अंतेश्वर बंधारा समितीच्या वतीने पूर्णा येथील धनगर टाकळी रोडवर असलेल्या गजानन महाराज मंगल कार्यालयात राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यात बंधारा समितीच्या वतीने बंधाऱ्यात जे पाणी येते ते उन्हाळ्यात संपूर्ण पाणी सोडून न देता 70% पाणी 30 गावातील स्थानिक लोकांना पिण्यासाठी व जनावरांसाठी राखीव ठेवण्यात यावे. ज्या गावाच्या शेतकऱ्यांची बाधित क्षेत्राची मोजणी झाली नाही त्यांच्या जमिनीची लवकरात लवकर मोजणी करून त्यांना मोबदला देण्यात यावा. वाढीव पाणीपट्टी कर कमी करण्यात यावा. भूसंपादन केलेल्या शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्तांचे प्रमाणपत्र देण्यात यावे. शेतकऱ्यांच्या सिंचनासाठी बंधाऱ्यात पाणी राखीव ठेवण्यात यावे. या व इतर मागण्यांचे निवेदन कार्यकारी अभियंता श्री मुदगलकर यांना व तहसीलदार पूर्णा यांना देण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी हा लढा आपण लवकरच शासन दरबारी लढू असे आश्वासन बोलताना दिले. झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साहेबराव चव्हाण होते, तर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नंदकुमार डाखोरे, आनंदराव पारवे, नगरसेवक चांद बागवान, मखदूम कुरेशी, सय्यद अली, सय्यद हसन, जगन्नाथ रेनगडे, गणेश कदम, बालाजी रुद्रवार, सुभाष देसाई, बापूराव डुकरे, सेनाजी माठे, उत्तमराव ढोणे, मुकुंद भोळे, व्यंकटराव मोरे, मारुती अण्णा मोहिते, मारुती मोहिते महागावकर, बाळासाहेब कदम, नाना वरगंड, विश्वनाथ होळकर, विकास घातेसह आदींची उपस्थिती होती. तर याच मेळाव्यात कस्तुरबा गांधी विद्यालयाच्या विद्यार्थिनींना गणवेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, तहसीलदार माधवराव बोतेकर, मुख्याध्यापिका राऊत मॅडमसह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी बळीराम कदम यांच्यासह बंधारा समितीचे सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
की साहेबांनी आम्हाला इकडं आमंत्रित केलं आणि यावेळी जेवणासोबत ड्रेस वाटप करणार आहेत, त्याबद्दल मी साहेबांचे धन्यवाद व्यक्त करते. तसेच या कार्यक्रमाला सर्व उपस्थित आमचे समितीचे अध्यक्ष तहसीलदार साहेब, नंतर PI साहेब हेही आले. खरंच छान वाटतंय आणि सर्वांना पुढील वाटचालीस खरंच शुभेच्छा. आता आम्ही तर राखी बांधलेली आहे आणि 100% सर सांगायला हरकत नाही, मी या मतदारसंघातली आहे. छगनाप्पा हे माझे सासरेच आहेत. काल ताईंची पण भेट झाली होती, आयरवाडीत आल्या होत्या त्या पालखीच्या निमित्तानं. त्यामुळं आमचा सर्वांचा सर खरंच आपल्याला पाठिंबा आहे आणि आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहे. धन्यवाद.
महसूल खात्याकडे जमा केले होते, पण त्यानंतर आपली ज्या जमिनी आहेत त्या थेट खरेदी पद्धतीने आपल्याला करण्याचं ठरल्यामुळे ते पैसे पुन्हा माझ्या विभागाकडे वर्ग करण्यात आले. त्यानुसार आपण सातेफळ, सातेगाव आणि रुल या गावाचे सध्या खरेदी चालू आहे आणि जसं जसं मोजणी होतील त्याप्रमाणे त्याची मोजणी अंतिम करून आपण कलेक्टर साहेबांकडे त्याचा दर निश्चित करून घेऊया आणि लवकरात लवकर त्याची खरेदी पूर्ण करू. यासाठी आपलं पूर्ण विभागाचं सहकार्य राहील. त्याच्यामध्ये सर्व यंत्रणा आपल्याला सहकार्य करतायत. KNR office सहकार्य करतायत, महसूल खातं सहकार्य करतायत, आपले शेतकरी बांधव आपल्याला सहकार्य करतायत. फक्त आपल्याला हे सगळं कोऑर्डिनेशन करून वेळेवर आपल्याला मोबदला मिळेल याची आपण दक्षता घेण्याबाबत मी बांधील आहे. आणि ज्या काही लोकांच्या तक्रारी आहेत त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, माझ्या उपविभागाशी संपर्क साधावा, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर मोबदला देईल. आणि आता ज्या आपल्या मागण्या आहेत या मागण्या पोहोचवण्याचं काम आपल्या डिपार्टमेंटच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पण पोहोचवण्याचं काम मी करेन नक्कीच. आणि एवढं बोलून मी आपला
बघा, ही अंकेश्वर बंधारा जो संघर्ष समिती आहे, त्या समितीच्या जे मागण्या आहेत त्या मागण्या जेन्युइन मागण्या आहेत आणि 100% मंजूर करण्यासारख्या मागण्या आहेत. म्हणजे जे काही ॲग्रीमेंट झालेलं आहे अंकेश्वर बंधाऱ्याचं आणि सरकारमध्ये, असं ॲग्रीमेंट कुठं या सरकारमध्ये देशात कुठं भारतात असं ॲग्रीमेंट झालेलं नसेल, देशात अख्ख्या असं ॲग्रीमेंट झालेलं नसेल. जमिनी एका शेतकऱ्याच्या, त्यांना त्यांच्या जनावराला पाणी नाही, त्यांच्या शेतीला पाणी नाही, माणसाला प्यायला पाणी नाही द्यायचं त्यांना, ज्याच्या जमिनी गेल्या त्यांना, आणि ज्यांच्या सगळं गेलं, ज्याला काही फक्त कुणाची जमिनी गेलेली नाही आणि काहीच नाही, अशा लोकांना ते पाणी द्यायचं आणि ह्या लोकांचं झिरो पाणी ठेवायचं, हे म्हणजे फार म्हणजे एवढी खंत वाटते. असं हे सरकारनं ॲग्रीमेंट केलं कसं असेल? आणि हे ॲग्रीमेंट मी 100% बदलणार. आणि ही काय मिटिंग लावायची, DCM साहेबासोबत मिटिंग लावणार, इरिगेशनचं खातं पण आमच्या DCM साहेबाकडे आहे, त्यांच्याकडे मिटिंग लावणार आणि मिटिंग लावून हे सर्व प्रश्न मी सोडवणार आणि 100% प्रश्न सोडवले जातील. कारण का मागण्या एकदम जेन्युइन आहेत, सगळ्या मागण्या व्यवस्थित आहेत, त्याच्यामुळं ह्या मागण्या सुटणाऱ्या आहेत आणि सरकार या मागण्या सोडवेल. आणि हे कायदा करून, गरज पडली तर कायदा करून हे आरक्षण बदललं जाईल.
काही काही गावांची अजून मोजणी झालेली नाही साहेब.
त्या मोजणीच्या आता मोजणी झाली नाही, त्यांच्याकडे प्रस्ताव गेला नव्हता मोजणीसाठी. ते आत्ताच मी अधिकाऱ्याला सांगितलं की ते प्रस्ताव द्यायला सांगितला. त्याची फीस भरलेली नव्हती काही म्हणजे जमिनीची, ती फीस भरायला सांगितली आणि फीस भरल्याच्या नंतर आता प्रस्ताव गेल्याच्या नंतर लागली किंमत म्हणजे शेतीची मोजणी पण होऊन जाईल.
गावकऱ्यांना काय आश्वासन देणार आहात?
गावकऱ्यांना निश्चितच या बंधाऱ्याचा जितका फायदा करता येईल तेवढा गावकऱ्यांना या बंधाऱ्याचा फायदा होणार आहे. आणि जवळजवळ 70% पाणी आमच्यासाठी, आमच्या जमिनी गेल्या, आमच्या जनावरांसाठी, आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी, आमच्यासाठी कसं 70% पाणी आरक्षित केलं जाईल. कायदा बदलायची गरज पडली, कायदा बदलू, पण आम्ही आमचं 70% पाणी घेऊ शकतो.
तत्कालीन आमदार यांच्या कामगिरीवर आपण असमाधान.
या आमदाराबद्दल मला एवढंच म्हणायचं आहे की आमदार काय झोपलेले होते का? ज्यावेळेस हे ॲग्रीमेंट होत होतं त्यावेळेस काय झोपले होते का ते? त्यांना थोडंसं तरी कमीत कमी बुद्धी तर असायला पाहिजे. एवढी बुद्धी नव्हती का त्यांच्याकडं? एवढा दिमाग असं, एवढी बँकचे चेअरमन होते, चालवत होते, एवढं सगळं करता येतं, मग त्यांना अंतेश्वर बंधाऱ्यामध्ये झिरोवर कसं करता आलं? झिरो कसं ठेवता आलं? जमिनी आपल्या म्हणजे पूर्णा तालुक्यातल्या जमिनी गेल्या आणि अंतेश्वर बंधारा म्हणजे पूर्णा तालुक्यामध्ये आहे, नाव अंतेश्वरचं दिलं गेलं. सातेफळचं का नाव देतात? म्हणजे सातेफळचं नाव द्यायला पाहिजे होतं, नाव अंतेश्वरचं. पाणी त्यांना सगळं खाली, नांदेडला पाणी, नांदेडच्या सगळ्यांना शेतीला पाणी, शेतकऱ्याला पाणी, त्याच्यानंतर प्यायला सगळ्याला दिलं. आमचं त्याच्यात काही दुजमत नाही, द्यावं त्यांना बी, पण ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांचा तरी विचार करायला पाहिजे. तो विचार काय आमदारानं केला नाही का? त्यावेळेस तो विचार त्या आमदारांनी करायला पाहिजे होता. त्या आमदाराला कशी लाज लज्जा कशी वाटली नाही मला माहीत नाही. त्याला स्वतःला कळायला पाहिजे होतं की आपण आपल्या भागात बंधारा होतोय तर आपण कमीत कमी 70% आपण पाणी ठेवा, 30% पाणी खाली सोडावं, असं ॲग्रीमेंट करायला पाहिजे. असं ॲग्रीमेंट केलं नाही, कारण का आमदारकी फक्त त्यांच्या बँकेसाठी पाहिजे होती त्यांना, दुसरं शेतकऱ्यासाठी थोडीच म्हणजे आमदारकी पाहिजे होती. त्याच्यामुळं निश्चितच म्हणजे त्यांचं जे त्यांनी मागच्या आमदारांनी जे केलं फार गैर केलेलं आहे आणि फार शेतकऱ्याचा विश्वासघात केला आहे त्या आमदारांनी. पण ते आज मी ते सगळं काय बदलून कायदा बदलायची होतं तर कायदा बदलू आणि निश्चित आपलं पाणी कसं आरक्षित करता येईल शेतकऱ्याचं आरक्षित.